हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि आज आहे आमचं जागरण गोंधळ. तर आम्ही चाललेलो आहे आज जेजुरीला. तर स्वयंपाक वगैरे पुरणपोळीचा झालेला आहे. सगळ्यात सकाळचे वाजलेले आहेत 6:45 आणि बाप्पू आमच्यासाठी करतात चहा.
तुमचं.
कुणासाठी करताय?
सगळ्यांना सगळ्यांना हा चहा बुडा भरेल, सगळ्यांना द्यायचा का?
खोटं बोलते, त्यांच्या पुरताच आहे ते. स्वतः मग म्हणलं करून करून प्या म्हणून, कारण मला आता माझं आवरायचं आहे. बाकीच्या काही इकडे डबे वगैरे भरलेले आहेत, हे तुम्हाला दाखवते. तिथं गुळवणी, आमटी, भात, पोळ्याचा डब्बा भरलेला आहे, नैवेद्याचं बरंचसं सगळं बाहेर असं साहित्य आहे. ओम बघा इकडं छानसा नटलेला आहे, नवीन कपडे घातले तो मी. ओम काय दिसतच नाही, दिसतच नाही, दिसतच. अरे अरे हो का? ए इकडे या, हाय कर सगळ्यांना, मामांना, मावशांना.
Hi, good मॉर्निंग.
नीट बोलत जा. हा, आणि बापूंनी घेतलाय चहा. तर मग ये चहा प्यायला बोलवा.
चहा प्यायला, चहा प्यायला.
हा, आणि इकडे बघा सगळी. आणि आबा इकडे तयार झालेले आहेत. आबा कुठं जायचंय आज?
जेजुरीला.
कशाला?
जागरण.
आणि तिकडे आई पण आलेली माझी, कालच आलेली आई मदत करायला पुरणपोळीच्या.
जागरण गोंधळ.
का आई स्वतःच आवरती या. तिकडं आजी आहे. इकडं आम्ही सगळं सामान काढून आता टेम्पोवाला येणार आहे, म्हणजे पिकअपवाला बोलवलाय, कारण आपल्या गाडीत एवढं साहित्य जाणार नाही. ते असं साहित्य घेतलंय सगळं नैवेद्याचं वगैरे. आणि इकडे जार वगैरे आणून ठेवले ते. हे बघा, हे असे जार वगैरे, आपल्याला तिथं अडचण नको यायला, आपल्याला माहीत नसतं. इकडं तवा बिवा भाकरीसाठी सगळं घेतलेलं आहे. आणि ओमला येत आहे खोकला. ओमला अचानकच खोकला यायला लागलाय.
जेजुरीचा वास येतोय.
ते टाकून द्या, कोण नाही खाणार आहे.
पत्र्याच्या मोर होतो का?
हा वाता. आणि इकडे बापू चहा पितेत आणि तुमचे दादी इथं बसलेले आहेत. पण तुम्हाला कसला ड्रेस आणलाय?
तर माझं फायनली आवरलेलं आहे आणि इकडे माझी मम्मा पण रेडी आहे. मम्मा.
तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर जेजुरीला, जागरण गोंधळ आहे आपलं. तर आता आवरलेलं आहे अशा पद्धतीने. बघा कशी दिसते मी, छान दिसते का? <laughs> चुताई. तर पाठीमागं स्वामींची पूजा वगैरे दाजीनी सकाळीच लवकर उठल्याच्या नंतरने केलेली आहे. आणि आता माझं आवरलेलं आहे. बघा असं साडी कशी दिसते नक्कीच कमेंट करून सांगा. तर मला लय चकमकी चकमकी साडी वाटते, आता काय माहिती कशी दिसते. तर आता निघालोय आहे, गाडी आलेली आहे. तर सगळं दाजींनी सामान वगैरे ठेवलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते. बघू शकता गाडी तिकडे आलेली आहे, सगळं सामान वगैरे भरलंय. आणि इकडे बसली आजीबाई, आजीबाई पण बसली आवरून वगैरे आहे ना. आजी, आजी इकडे बघ. तर आजी थोडी काल पडली, त्याच्यामुळं आजीचं दुखतंय जरासं. तर आमचं सगळं झालंय, आई पण तयार झाली, आबाचं आईची गडबड झाली आहे. आणि अजून यायचेत आमचे पाहुणे, त्याच्यासाठी आम्ही गाडी थांबवलेली आहे.
तर आत्ताच पोचलेलो आहे आम्ही जेजुरीमध्ये चिंचोच्या बनामध्ये. तर आता चाललेत मामा ते, आजी इथं बसली, इकडं आबा आहे, तिकडं पिकअप लावला आहे, तिकडची बरीचशी माणसं आहे, इकडं आई आहे.
गोड निवड होय, गोड निवड नको का आधी?
तर खूप वेळ झाला आपण आलेलो आहे आता चिंचेच्या बनामध्ये जागरण गोंधळ करण्यासाठी. तर आपलं सगळं देवधर्म रीतीप्रमाणे चाललेलं आहे, कुणी चुकीच्या कमेंट करू नका. हे आमच्या आबाचं म्हणजे म्हणणं होतं की आपण जेजुरीला करूया जागरण गोंधळ. तर आबा गेलेले आहेत नैवेद्य वगैरे दाखवायला आणि बाकीची कामं आम्ही करत आहोत इथं, त्याच्यामुळे मी काही गेलेले नाही आहे. आता आपलं जागरण गोंधळ होईल. आणि इकडं बघा दाजी आणि आमचे मामा, दाजींचे मामा करत आहेत भाजी, कारण नॉनव्हेजचंच केलेलं आहे आणि गोडाचं पण केलेलं आहे. परड्या वगैरे भरायच्या आहेत आपल्याला. आणि इकडं आहे कुंभार मामा आणि हा गाडीचा ड्रायव्हर. ह्याला म्हटलंय गाडी सावकाश चालवायची, नाहीतर लॉक किया जाएगा तिथंच. आणि आता पाहुणे यायला चालू झालेले आहेत हळूहळू आणि बाकीच्या गेलेले आहेत पाहुणे देवदर्शनासाठी. आल्याच्या नंतर भाकरी वगैरे करायच्या आहेत. बघा इकडे गाडी वगैरे लावली, तिकडे आजी झोपली, उठली वाटते, तिचं जर थोडं दुखत होतं. तर चिंचेच्या बनात खूप असे जागरण गोंधळ यात्रा करतात आहे. तर बघा असे तुम्ही आज बघाल तर रविवार आहे, जिकडं तिकडंच जागरण गोंधळ वाजतंय, संबळ वगैरे. तर असं आहे बघा. आणि तिकडे बघा बापू बसलेले आहेत, काम चुकार, चिंचाच्या झाडाखाली आराम चाललाय. काम चुकारपणा करू नका, खाली या इकडं, चला बाप्पू. हा भाकरी करायच्यात, लवकर खाली या. अय मामा, तुम्ही करणार का नाही भाकरी मग? <laughs> मामा बसले तपाला. इकडं आई आणि कुंभार मावशी करतात भाकरी, इकडं भाभी भाजती भाकरी. आता भाकरी तयारी चालू झाली. मामा बसलेत निवांत भाजी शिजायला टाकून. आणि इकडे चाललेली आहे गोंधळाची तयारी. गोंधळी बुवा काय म्हणते त्याला, चौक ना, असं तयारी चाललेली आहे आमच्या गोंधळाची. इकडे आजीने घातल्या गळ्यामध्ये माळा, आबानी कडकणी, तिकडं बाप्पू, तिकडं देवबाप्पा, नारळ. आमच्या आबाची बघा कसली लगबग आहे, डेंजर. इकडं ताट आणलेले आहेत भरण्यासाठी. बापू गाजरा लावायचा काय? तर इकडे चाललेली आहे गोंधळी बुवांची तयारी, चौक भरायची. तिकडं मामा ते बांधतात मंडप, तांदळाचा आणि गव्हाचा चौक. आता.
आता पानाच्या माळा कडाकणे वगैरे तिकडं. मी देखरेख करत आहे. भाजी टाकलेली आहे तिकडं पातेल्यात शिजायला. बघा दाजी हलवत्यात आणि बायका भाकरी करते ते. आणि इकडे चाललंय आपला जागरण गोंधळाचा कार्यक्रम पाठीमागं. तर इकडे दाजी.
आलो का?